Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. Yeola शहरात सध्या भरणारा आठवडे बाजार फत्तेबुरुज नाका, डीजे रोड, भोई गल्ली, बुरुड गल्ली या परिसरात भरत असल्यामुळे या भागात प्रचंड वाहतूक कोंडी होत असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर हा आठवडे बाजार या ठिकाणी भरवण्यात येऊ नये, तर शहरातील इतर मोकळ्या व योग्य ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर खैरमोडे यांनी केली आहे. सध्या ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतो तो परिसर अतिशय वर्दळीचा असून येथे रुग्णवाहिका, अग्निशमन वाहन, शाळेची वाहने तसेच सामान्य नागरिकांची ये जा मोठ्या प्रमाणावर असते. आठवडे बाजाराच्या दिवशी या संपूर्ण भागात प्रचंड गर्दी होत असून पूर्णपणे वाहतूक ठप्प होते. या परिसरात लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि रुग्ण यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. अनेक वेळा आपत्कालीन सेवांनाही वेळेत मार्ग मिळत नसल्याच्या तक्रारी नागरिकांकडून केल्या जात आहे. शहरातील आठवडे बाजार हा इतरत्र लवकरात लवकर हलवण्यात यावा, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
आज येवला नगर पालिकेत आम्ही भोईगल्ली, फत्तेबुरुज नाका, बुरुड गल्ली या भागातील नागरिक जो मंगळवारी आठवडे बाजार आमच्या परिसरात भरतो तो तिथे भरू नये त्याकरता इथे निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. ते तो बाजार न भरण्या न भरून देण्याच्या पाठीमागे अनेक कारणं आहेत की पहिलेच तो रस्ते छोटे आहेत, अरुंद रस्ते आहेत, त्यात दोन्ही साईडनी जर दुकानं बसल्या तर अक्षरशः मोटरसायकल सोडा पण पायी पायी यायला जायला सुद्धा रस्ता राहत नाही. एखादा जर आणीबाणीचा विषय, इमर्जन्सी काही विषय झाला, आग लागली कुठे किंवा एखादं सिरियस पेशंट झालं तर त्यांना नेण्या आणण्याची जी काही अत्यावश्यक सेवा आहे ती सुद्धा मंगळवारच्या दिवशी पुढे आपल्याला करता येणार नाही. त्या अनुषंगाने नगरपालिकेला आम्ही आज निवेदन दिलं आहे की त्वरित याच्यावर उपाययोजना करा. मग गोशाळा मैदान असेल, पारेगाव रोड रोडवर एक ओपन स्पेस आहे नगरपालिकेचं तिथे असेल, मुक्ताराम शाळेचं ग्राउंड असेल किंवा न कांदा मार्केटचं म्हणजे कृषी उत्पन्न बाजाराचं प्रांगण असेल किंवा नगरपालिकेला अजून कुठेही पर्यायी जागा तिथं असेल त्या ठिकाणी त्यांनी त्वरित याची उपाययोजना करा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील या ठिकाणी आम्ही मुख्याधिकारी साहेबांना दिलेला आहे. सोबत आम्ही नगराध्यक्ष साहेबांची देखील भेट घेतली, त्यांना सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे आणि त्वरित आपण शासन आणि प्रशासन दोघांनी मिळून हा तोडगा काढावा अशी मी त्यांना विनंती केली, जेणेकरून मंगळवारी आठवडे बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची सुद्धा हाल होणार नाही, त्यांचे देखील ते गोरगरिबांचे हाल होतात, त्यांचे देखील ते हाल थांबतील, या निवेदनातून आम्ही असा उल्लेख केलेला आहे.
नमस्कार, मी प्राचार्य तुषार कापसे सर, आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल या ठिकाणी भोईगल्ली या ठिकाणी भरते. दर मंगळवारी मला माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या सर्व पालकांना त्या दिवशी येण्यासाठी जाण्यासाठी अतिशय दुरावस्था होते. आता तर हद्दच झाली, कारण गेल्या मंगळवारी हा बाजार डायरेक्ट शाळेच्या पायरीजवळच भरला. तर त्या ठिकाणी खूप असे पालक माझ्याकडे येऊन गेले आणि ते डायरेक्ट चिडलेल्या मनस्थितीमध्ये असताना आपण डायरेक्ट या लोकांवरती डायरेक्ट कायदेशीर कारवाई करू, जेणेकरून जा यायला आणि जायला जागा शिल्लक राहील. काय होतं की ज्यावेळेस आठवडे बाजार गल्लीमध्ये भरतो आहे त्या संदर्भात मान्य मुख्याधिकारी साहेब यांना वारंवार आम्ही या ठिकाणी विनंती अर्ज केलेला आहे आणि त्यांनी पण त्यावेळी शब्द दिले, परंतु त्यावर अद्यापही काहीतरी कार्यवाही झालेली दिसत नाही. तर माझी मान्य मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेबांच्या चरणी नम्र विनंती आहे की त्यांनी या संदर्भात कार्यवाही करावी, कारण छोट्या अगदी तीन वर्षाच्या बाळापासून तर सोळा वर्षाच्या मोठ्या मुलापर्यंत मुलीपर्यंत जे विद्यार्थी माझ्याकडे शिकतात त्यांना जाण्या येण्यासाठी खूप प्रॉब्लेम्स तयार झालेले आहे. सोबत ज्या महिला येतात, त्यानंतर जे पुरुष येतात, त्याच्यामध्ये काही प्रौढ काही अशी वृद्ध माता भगिनी असतात, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. कुठेतरी त्यांना बाजूला उभं राहणं, कोणाचा धक्का लागणं आणि याच्यामध्ये चोर लुटारू अशा वेगवेगळ्या समस्या येतात. आता तर नवीन समस्या आमच्या कानावर आली की एक जण आजारी पडला पण ॲम्ब्युलन्स आतमध्ये येऊ शकत नाही. आता मात्र या गोष्टीवरती मात्र निश्चितपणे काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. त्या संदर्भात आज आम्ही मंगळवारच्या या आठवड्या बाजारच्या संदर्भात आपण त्वरित कारवाई करून त्याला या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेऊन ठेवावे आणि नागरिकांचा जो श्वास आणि प्राण अडकलेला आहे आठवड्या बाजारामुळे त्यासाठी निश्चित कार्यवाही चांगली करावी अशा पद्धतीचा विनंती अर्ज करण्यासाठी आज आम्ही येथे आलेलो आहोत. धन्यवाद.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.